आज आपल्या या भोकरदन नगरीमध्ये जगद्गुरु आदरणीय नरेंद्र स्वामी यांचा या ज्या लोकांनी मदत केली त्या लोकांचा सत्कार ठेवण्याचा कार्यक्रम आपण जे ठेवला, अगोदर मी संयोजक समितीला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि माझ्या हस्ते आज पाद्यपूजन झाला. मी स्वतःला भाग्यशाली समजतो की माझ्या हस्ते एवढा मोठा कार्यक्रम आपण ठेवला. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. माझ्याबद्दल सांगितलं की कैलास शेठने हे केलं, ते केलं, हे केलं. एक कैलास गोरंट्याल फक्त निमित्त आहे, करणारे स्वामीजी आहे. माझे मोठे बंधू बेबी भैया भगत हे माझे लहानपासून माझे मोठे बंधू सुरेश गोरंट्याल यांचे मित्र आहे आणि जेव्हा जेव्हा ते येतात आणि सामाजिक कार्यक्रमासाठी येतात, धर्माच्या कार्यक्रमासाठी येतात आणि मी नाही म्हणू शकत नाही. महाराजांची माझी भेट नेहमी एअरपोर्टवर व्हायची. एकदा मी औरंगाबाद एअरपोर्टला बसतो असताना VIP रूममध्ये आणि सर बघितलं की नरेंद्र महाराज स्वामीचे सर्व भक्त येऊन त्या एअरपोर्टला घेरावा टाकला, कारण त्यांचा काहीतरी हां ना. त्याच्यानंतर मुंबईला एअरपोर्टमध्ये आम्ही दोघं बसलो होतो आणि त्यांना मला वाटतं की तेव्हाही भोकरदनला त्यांचा मोठा सप्ताह काहीतरी होता, प्रवचन होता, तेव्हाही मला वाटतं गोरंट्याल आपण या. मी तेव्हा पण आलो होतो, मी होतो आणि अब्दुल सत्तार शेठ पण होते. निश्चित महाराजाचा कार्यक्रम आम्ही बघतोय. माझे मित्र आहे भुरेवाल म्हणून, तो म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा तिकीट घेतलं आणि जालन्यात आलो आणि लोक सत्कार करतात तेव्हा तो माझा सत्कार केला आणि जेव्हा सत्कार केला तर बघितलं की त्याच्या तोंडातून एवढा दारूची वास येऊ लागली आणि मला थोडं वाईट वाटलं की ठीक आहे, असतात ज्याच्या त्याचा शौक असतात. नंतर मला माहीत पडलं की तो रात्री सकाळ ते रात्री पितो आणि सकाळीसाठी त्याने रात्री आधा खंबा म्हणजे अर्ध बोतल ठेवायचं आणि सकाळी उठला की चहा पण त्या सगळं तसं घ्यायचं, अशी परिस्थिती होती, म्हणजे दिवसभर प्यायचं. पण एकदा माझ्या घरी आला तो सकाळी सकाळी आणि माझी घंटी दाबला आणि माझ्याकडे वॉचमन होता. मी सकाळी बघून मला अरे अरे काय काय फुकट साला दारू पी काय असा माझ्या. आणि जेव्हा मी त्याला विचारलो, अरे तू काय काय नाही म्हणजे नरेंद्र गुरुजी की हा, तेव्हा मला वाटतंय की रत्नागिरी की गोवाला काहीतरी प्रोग्राम होता त्यांचा, रत्नागिरी, मला तिकडे जायचं आहे. मला तू कसं जाणार, तू नाही म्हणजे सोडूनच दिलं म्हणे. काय म्हणतो त्याने मला एक गाडी मागितली, मी त्याला दोन गाडी दिला, मला दोन गाड्या घेऊन जा.
आणि त्या जे ट्रॅव्हल एजन्सीवाला जे माझे मी गाड्या त्याला सांगितलं डिझेलचे पैसे पण घ्यायचे नाही याच्यापुढे, ड्रायव्हरचा भत्ता पण घ्यायचा नाही. म्हणजे जे मला स्वतःचा अनुभव मी सांगतो तुम्हाला की आता तो एवढा चांगला ड्रम वगैरे चालवतो, ऑर्केस्ट्रा वगैरे चालवतो, चांगला त्याचं उत्पन्न झाला, त्याची सर्व फॅमिली सेट झाली. म्हणजे महाराजांच्या हातात काही ना काही शक्ती आहे, हे मी स्वतः बघितलं. असे काही उदाहरण आहे, काही म्हणजे कित्येक उदाहरण आहे. आणि महाराजाने या आपला हिंदू धर्मासाठी फार मोठा कल्याणाचं काम केलेलं आहे. ते इथं मी बोलू शकत नाही कारण मी पार्टीचा व्यक्ती, मला काही रिस्ट्रिक्शन येतात, पण निश्चित त्यांचं काम सदैव चांगला राहील. आणि आपली समिती आणि देवी भैया कधीही मला हाक मारा, 100% कोणताही प्रोग्राम असेल मी तुम्हाला, आता मी मदत तर करत नाही, करणारे तेच आहे, आपण औचित्य आहे, आपण पोस्टमनचं काम करतोय, हे लेटर इकडून तिकडे द्यायचं काम असतात आपला, बाकी काय नाही. निश्चित माझा सत्कार केला, मी मनापासून आपल्या सर्वांचा धन्यवाद करतो. मला फार प्रोग्राम आहे, हे बिचारे कधीपासून 11 वाजेपासून बसले होते माझ्या घरी आणि एवढं गर्दी होती की मी यांना तर नाही म्हटलोच नाही, मी काय येतो 100%. आणि निश्चित मला एक माझ्या हातून स्वामीजीची पूजा झाली, मी स्वतःला धन्यवाद समजतो. मला इथून जाण्याची आपण इजाजत द्यावा एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.